मंडळी, आता तो क्षण जवळ येतोय बरं का. आता इथून खाली आपण बोटमध्ये जाणार. आता आपण बोटमध्ये आहोत आणि बोटमधून आता आपण Niagara जवळून बघणार आहोत. Oh my God, मंडळी, पूर्ण भिजलोय आम्ही. नमस्कार मंडळी, मी शुभांगी आणि तुम्ही बघत आहात आपला अमेरिकेतील मराठमोळा यूट्यूब चॅनल Haak amerikechi. आणि आपण अमेरिकेतील सगळ्यात मोठा असा हा Niagara फॉल बघायला आलो आहे. Niagara फॉल सगळ्यात प्रसिद्ध का आहे आणि जगातला सगळ्यात पहिला फॉल याला का म्हणतात मोठा फॉल? तर हे तीन फॉलचा मिळून एक फॉल आहे आणि त्याची व्याप्ती किती मोठी आहे ते तुम्हाला आता पुढं व्हिडिओमध्ये बघायलाच मिळेल. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Niagara फॉल म्हणजेच जगातील सर्वात मोठ्या धबधब्यांपैकी एक धबधबा आणि हा धबधबा का मोठा आहे ते तुम्हाला प्रत्यक्षात बघून कळलंच एवढा मोठा काय, कारण की मी त्याचं वर्णन शब्दात करू शकत नाही, शब्द सापडणार एवढा सुंदर हा धबधबा आहे. कारण की इथं तीन धबधबे मिळून हा एकच धबधबा तयार होतो आणि तो आता आपल्या एकदमच जवळ आहे. हे बघा, इथून थोडा खाली गेला का लगेच आपल्याला ते धबधबा दिसणार आहे. आपण बोट टूर पण करणार आहोत, खालून पण धबधबा बघणार आहोत आणि एकदम जवळून सुद्धा. तर चला तर मग आता जाऊयात हे निसर्गरम्य असे दृश्य आपल्या नजरेने टिपायला. मंडळी, हे बघा, खाली धबधबा आहे आणि ते पलीकडे बिल्डिंग दिसतात ना, ते कॅनडा आहे. म्हणजे बघा, आता आम्ही एक पाऊल अमेरिकेत आहे आमचं आणि एक पाऊल जर पुढे टाकलं तर कॅनडामध्ये जाऊ. <laughs> खूप म्हणजे खूपच सुंदर वातावरण आहे, सुंदर, एकदम सुंदर. वाव. आता आपण वरून बघतोय Niagara.
मंडळी, आता तो क्षण जवळ येतोय बरं का. आता इथून खाली आपण बोटमध्ये जाणार आहोत आणि मग मी काय ह्या धबधब्याला माझं एकदम ड्रीम ट्रिप म्हणत होते ते तुम्हाला कळलं. चला तर मग जाऊया पुढं. फायनली आता आपण बोटमध्ये आहोत आणि बोटमधून आता आपण Niagara जवळून बघणार आहोत. माझ्या तर अक्षरशः अंगावर काटा येतोय, कारण की मला नायगराला बघायला यायचं म्हणजे यायचंच होतं. हे जगातलं सर्वात मोठा फॉल आहे, म्हणजे 3 धबधबे एकत्र, तुम्ही इमॅजिन करा. चला तर आता तुम्ही पण माझ्याबरोबर हा धबधबा बघा. जगातलं आश्चर्यच म्हणावं लागेल, नैसर्गिक आश्चर्य.
किशोर, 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 अनन्या, अवंती, काम, चिन्मय, तन्मय.
मंडळी पूर्ण भिजलोय आम्ही, पण एवढं सुंदर निसर्ग सौंदर्य होतं काय सांगावं तुम्हाला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला सांगायला विसरू नका आणि असंच आपल्या चॅनलला लाईक करत राहा आणि माझ्यासोबत नवीन नवीन ठिकाणाला भेट देत राहूयात. हे बघा आम्ही दोघं पूर्ण भिजलोय, ते पण नायग्राच्या फॉलमध्ये. मस्त व्ह्यू होता आणि एकदम छान वाटलं.
Oh my God.
मंडळी मस्त चिंब थंडगार होऊन आलोय आपण. का रे चिन्मय, कसं वाटलं चिन्मय?
हा, लेच थंड.
थंडगार एकदम आणि एकदम गरम होत होतं, पण खूप मस्त वाटलं ना.
हा.
आयला डेंजर आहे बाबा. नको नको भिजता. आमचा एक व्हिडिओ काढ, आमचा एक व्हिडिओ काढ.
My turn. My turn. I can barely see anything. My turn, my turn, my turn.
You'd want to move it a bit this way.
A yellow, yellow orange.
Be careful.
आणि असेच छान छान व्हिडिओ बघत राहा. त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.